माझे नाव विमल दत्तात्रय वाणी. आज तुळस जागर, तुळशीचे लग्न, तुळशीचे गाणे. शुभ मंगल झाले वृंदावनी तुळशी मातेचे. शुभ मंगल झाले वृंदावनी तुळशी मातेचे. आले कृष्णदेव वरदाला घाले. आले कृष्णदेव वरमाला घालते. आले कृष्णदेव वरमाला घालते. शुभ मंगल झाले वृंदावनी तुळशी मातेचे. शुभ मंगल झाले वृंदावनी तुळशी मातेचे. आले कृष्णदेव वरमाला घालते. आले कृष्णदेव वरमाला घालते. जय जय तुळशी माता हळद लावली ग तुला. जय जय तुळशी माला हळद लावली ग तुला. तेहतीस कोटी देव संग कृष्ण नवरदेव आला. तेहतीस कोटी देव संग कृष्ण नवरदेव आला. तेहतीस कोटी देव संग कृष्ण नवरदेव आला. आले कृष्ण देव दर माला घालते. आले कृष्ण देव देवधर माला घालते. शुभ मंगल झाले वृंदावनी तुळशी मातेचे. शुभ मंगल झाले तुळशी वृंदावनी तुळशी मातेचे. शुभ मंगल झाले वृंदावनी तुळशी मातेचे. फूल सजलं मंडपात दरवळला सुगंध. फुले सजली मंडपात सुग दरवळला सुगंध. ढोल ताशाच्या गजरात नाचती मंडळ. ढोल ताशाच्या गजरात नाचती मंडळ. कृष्णदेव मंडोळ बांधून वरमाला घालते. कृष्णदेव मंडोळ घालून वरमाला घालते. कृष्णदेव मंडोळ घालून वरमाला घालते. शुभ मंगल वृंदावनी तुळशी मातेचे. शुभ मंगल वृंदावनी तुळशी मातेचे. शुभ मंगल वन वृंदावनी तुळशी मातेचे. शुभ विवाह सोहळा भजने गाती सगळे. शुभ विवाह सोहळा मंगळ भजने गाती सगळे. तुझ्या विवाहाने दीप सगळीकडे उजळे. तुझ्या विवाहाने दीप सगळीकडे उजळे. तुझ्या विवाहाने दीप सगळीकडे उजळे. स्वर्गातील देव सगळे आनंदले हसले. सर्व स्वर्गातील देव सगळे आनंदाने हसले. स्वर्गातील देव सगळे आनंदाने हसले. शुभ मंगल झाले वृंदावनी तुळशी मातेचे. शुभ मंगल झाले वृंदावनी तुळशी मातेचे. शुभ मंगल झाले तुळशी मातेचे. सुंदर दिसते जोडी विष्णू तुळशीची. सुंदर दिसते जोडी विष्णू कृष्ण ते तुळशीची. वराड घाली झाली मंडळ.
मंगलाष्टकेची. वराडी घाई झाली मंगलाष्टकेची. वराडाला घाई झाली मंगलाष्टकेची. वराडाला घाई झाली मंगलाष्टकेची. राधा मंडपात रा अक्षदा वाटते. राधा मंडपात अक्षदा वाटते. शुभ मंगल झाले वृंदावनी तुळशी मातेचे. शुभ मंगल झाले वृंदावनी तुळशी मातेचे. शुभ मंगल झाले वृंदावनी तुळशी मातेचे. शुभ मंगल झाले बाई तुळशी मातेचे. शुभ मंगल झाले बाई तुळशी मातेचे. गाणे स्वरचित.